संजोग वाघेरे पाटील यांची प्रचारासाठी मॉर्निंग वॉक डिप्लोमसी. मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी निगडी प्राधिकरणमध्ये अप्पूघर येथील दुर्गा टेकडीवर मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मशाल चिन्हाचे बटन दाबून मतदान करा असे आवाहन मतदारांना केले. यावेळी शिवसेना पक्षाचे राज्य संघटक एकनाथ पवार, शहर प्रमुख ॲडव्होकेट सचिन भोसले, प्रचार प्रमुख योगेश बाबर, उपशहर प्रमुख अमोल निकम, वैभवी घोडके, संजय दुर्गुळे, निखिल दळवी, अमोल भोईटे, अभिजित सोनके, विकास भिसे, बापू फाटांगरे, राजू जगदाळे, लाला लाहोटी, तेजस पवार, महेश पानसकर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Pimpri.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.